गुगलवर स्टॉप मोस्ट सर्च रेसिपी दोन हजार चोवीस सर्चची लिस्ट जारी केली आहे. सर्चमध्ये भारताचे दुसरे स्थान आणि जगामध्ये चौथे स्थान आहे. आता लोणचे हा फक्त स्वाद वाढत नसून आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसे पाहिले तर लोक जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी लोणचे खात असतात. आ लोणच्यामध्ये असे पोषक तत्व असतात की जे आपले आरोग्यासाठी अनेक फायदे मिळ मिळवून देत असतात. भारतात अनेक प्रकारचे लोणचे बनवले जात असते. यामध्ये अनेक प्रकारचा गरम मसाल्यांचा उपयोग केला जात असतो, जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवत असतात. लोणचे खाल्ल्याने आपले पाचनतंत्र सुधारण्यास मदत होते. लोणचे खाल्ल्याने डायबिटीस कंट्रोल होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते आणि आपले हाडे मजबूत बनतात. लोणच्यामध्ये अनेक फायदे आहेत, पण ते प्रमाणात खाल्ले पाहिजे, कारण त्यामध्ये मीठ आणि तेलाची मात्रा अधिक असते. आपण पाहू की लोणचे खाल्ल्याने आपल्या आरोग्यासाठी कोणते कोणते फायदे होतात ते. आचारामध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट असतात. याचे सेवन केल्याने हाडे मजबूत बन बनण्यास मदत होते. त्याचबरोबर मेंदू चांगला ठेवण्यास मदत करत अस असते आणि ॲसिओपोसिसपासून धोका होण्यापासून वाचवत असते. त्याचबरोबर त्वचाकरता फायदेशीर आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट असते, ती अँटी एजिंगच्या रूपात कार्य करत असते. अनेक अनेक लोणचे हे फळापासून किंवा भाज्यापासून बनवले जात असते. त्यामध्ये अनेक पोषक तत्व असतात. लोणच्यामध्ये असलेले तत्व आपले मोठा बेल्जियमला चांगले ठेवत असते. त्यामुळे वजन घटवण्यास मदत होत असते. फार्मिटेक लोणचे आपले पाचनतंत्र मजबूत बनवत असते. लोणचे खाल्ल्याने जास्त वेळ भूक लागत नाही. फॅटला डायजेस्ट करण्यास मदत करत असते. लोणचे खाल्ल्याने शरीरात जमा झालेली चरबी कमी होण्यास मदत होते. त्याकरता असे लोणचे खाण्याचा उपयोग करा. यामध्ये कमी प्रमाणात मीठ आणि तेल वापरले गेलेले आहे, परंतु बाजारात मिळणाऱ्या आचार म्हणजे लोणच्यापेक्षा घरी बनवलेले लोणचे चांगले असते. लोणचे बनवण्यासाठी अनेक प्रकारच्या मसाल्याचा उपयोग केला जात असतो. त्यामध्ये नैसर्गिक पद्धतीने फाट फ फर्मिटेशन प्रोसेस बनत असते, जे आपले डायजेशनला बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करत असते. हे बॅक्टेरिया कब्ज, सूज आणि अपचन अशा अनेक समस्या दूर करण्यास मदत करत असते. त्याचबरोबर लोणचे बनवताना हळदी, लसूण, अद्रक जिरा अशा प्रकारचे पदार्थ टाकत असल्याने ते पाचन प्रक्रिया गतिशील बनवण्यास मदत करत असते. लिंबापासून लोणचे बनवलेले आपले पाचन मजबूत होण्यास मदत होत असते. घरी बनवलेले लोणचे मध्ये मिठाचा उपयोग केला जातो. याचा उपयोग डायबिटीस रुग्णासाठी फायद्याचा असतो. यामध्ये व्हिनेगर असते, जे आपल्या शरीरातील ब्लड शुगर वाढवण्याच्या गतीला कमी करण्यास मदत करत असते. लोणच्यामध्ये फायबर असते, जे इन्शुलन्स सेन्सिटिव्हिटीला चांगले बनवते. आचार म्हणजे लोणचे खाल्ल्याने डायबिटीस नैसर्गिक पद्धतीने फायदेशीर आहे, पण ते प्रमाणात त्यांनी खाल्ले पाहिजे. लोणच्यामध्ये इन्फ्लेमेटरी अँटीऑक्सिडंट गुण असतात. ते एक फर्मेंटेशन प्रोसेसपासून बनलेले जाते. ते आपले रो रोगप्रतिकार वाढवण्यास मदत करते. हळदी आणि मसाल्यांचा उपयोग केलेले मसाले यांच्यापासून बनवलेले लोणचे आपणास आपणास जे मो जे मोसम बदल बदलतात त्या आजारी पडण्यापासून वाचवण्यास मदत करत करतात. घरी बनवलेल्या लोणचे खाल्ल्याने सर्दी, कफ आणि व्हायरल इन्फेक्शनपासून वाच मदत होत असते. आंबे आणि लिंबूपासून बनवलेले लोणचेमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करत असते. आपण आपल्या दररोजच्या आहारामध्ये लोणच्याचा समावेश प्रमाणात मात्रामध्ये करा. आपणास आरोग्यात अनेक फायदे मिळतील.